रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
सगळी आळी पडली होती याच्यावर आणि बारीक राहिली होती खुजली. बारा तासांनी दिसलीच नाही आळी, मरून गेली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव राजेंद्र उत्तम बागल, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. तर आपण आलो आहोत आज पेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथे. तर आपण प्रथमतः शेतकरी मित्रांची ओळख करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. शशिकांत दत्तात्रय मोहोळकर. ह्या मकेला मी राहणार पेडगाव. ह्या मकेला मी लोहा किंग हे औषध वापरलं. मका पार किडलेली होती आणि एकच फवारणी केली तरी अशी मका आली परत. आणि टॉनिक वापरलं होतं एकदा ह्याचं रामा ॲग्रोचं, हां, रोटोमॅजिक आणि ट्रीम गोल्ड.
रूट मॅजिक आणि ट्रिमगो. काय तुमच्या मकाला म्हणजे काय अडचण झाली ती?
सगळी आळी पडली होती याच्यावर आणि बारीक राहिली होती खुजली.
हां, मग आता हे लोहा किंग मारल्यानंतर काय जाणवलं तुम्हाला?
पण हे हां त्याच्यात आळीच नाही झाली सगळी.
किती वेळाने गेली आळी?
दुसऱ्या दिवशी दिसलीच नाही.
दिसलीच नाही,
बारा तासांनी दिसलीच नाही आळी, मरून गेली.
एकदम चकाचक असं.
चकाचक झाली मका परत.
तर हे रामा ॲग्रोटेकचं लोहा किंग हे तुमचं कुठलीही आळी, मावा, तुडतुडे ह्याच्यावरती एक नंबर असा उपाय हा. तुमची बारा तासाची आता आळी ही मकीच्या कसली आळी असू द्या, मकीच्या पोग्यातली असो किंवा वरची कुठलीही आळी, हा बारा तासाच्या आतवर आळी वर येऊन मरली जाते. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.